असं म्हटलं जातं की पत्रकार व साहित्यिक हे एका विचाराचे नसतात. जे दिसते व घडते यावरच ते भाष्य करतात आणि हेच विचार नेमके ज्येष्ठ पत्रकार रवींद्र बेडकिहाळ यांनी आयुष्यभर जपले. त्याचबरोबर पवार कुटुंबियांशी, मग ते शरद पवार साहेब असोत, खासदार सुप्रियाताई असोत किंवा आजच्या पिढीचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असोत, यांच्याबरोबर व कुटुंबियांबरोबर आयुष्यभर नाते देखील त्यांनी जपले, असे प्रतिपादन मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी केले. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सभागृहामध्ये ज्येष्ठ पत्रकार रवींद्र बेडकिहाळ यांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. याप्रसंगी मकरंद पाटील बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, त्याचबरोबर ज्येष्ठ साहित्यिक मिलिंद जोशी, खासदार नितीन पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार सचिन पाटील, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोळसकर, श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर, पुढारीचे जिल्हा प्रतिनिधी हरीश पाटणे, विनोद कुलकर्णी यांच्यासह विविध मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना पुढे मकरंद पाटील म्हणाले की या जिल्ह्याला कवी बा सी मर्ढेकर, कवी यशवंत, ज्येष्ठ कवी गिरीश, तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी, त्याचबरोबर देशाचे उपपंतप्रधान यशवंतराव चव्हाण साहेब यांचा वारसा लाभलेला आहे. त्यांचीच परंपरा घेऊन रवींद्र बेडकिहाळ यांचे काम देखील उल्लेखनीय असून जिल्ह्यामध्ये ठसा उमटवणारे आहे. त्यांनी ज्येष्ठ पत्रकारांना मानधन मिळवून देण्यासाठी केलेला प्रयत्न असेल किंवा दर्पणकार जांभेकर यांच्या विचार तरुण पिढीपुढे ठेवण्यासाठी सातत्याने केलेला प्रयत्न असेल, अशी अनेक कामे रवींद्र बेडकिहाळ यांनी आपल्या सहासष्ट वर्षाच्या पत्रकारितेमध्ये केली असल्याचे ही शेवटी मकरंद पाटील म्हणाले.
जे उपमुख्यमंत्री आदरणीय दादांच्या शुभ हस्ते आपल्या जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकार आणि साहित्यिक रवींद्रजी बेडकिहाळ यांनी गेले पासष्ट वर्ष पत्रकारिता आणि साहित्यामध्ये जे उत्तुंग अशा पद्धतीचं काम केलं, त्याचबरोबर त्यांच्या वयालाही एक्क्याऐंशी वर्ष पूर्ण होत आहे. या निमित्तानं दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी त्यांचा सत्कार तुमच्या माझ्या उपस्थितीमध्ये पार पडला. मी प्रथमतः माझ्या वतीनं आणि खरं तर माझ्या वडिलांचा, त्यांचा, तात्यांचा खूप जवळचा स्नेह होता, त्या लक्ष्मणराव पाटील यांच्या कुटुंबियांच्या वतीनं आणि या जिल्ह्यातील तमाम जनतेच्या वतीनं त्यांना या साठ वर्षाच्या पत्रकारितेच्या आणि साहित्य क्षेत्रातील उत्तुंग कार्याच्या निमित्तानं आणि त्याचबरोबर वयाची एक्क्याऐंशी वर्ष पूर्ण केल्याबद्दल त्यांना मी मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. परमेश्वरानं त्यांना खूप मोठं आयुष्य द्यावं. त्यांच्या हातून या क्षेत्रामधलं जे काही काम शिल्लक राहिलं असेल ते शिल्लक करण्याची उर्मी, ताकद ही परमेश्वरानं त्यांना द्यावं आणि उत्तरोत्तर त्यांची प्रगती व्हावं अशा पद्धतीची प्रार्थना मी या ठिकाणी करतो. मुळामध्ये रवींद्र बेडकीहाळ तसे हे फलटणचे, परंतु या जिल्ह्याचे सुपुत्र आणि सहसा असं म्हणलं जातं की पत्रकार आणि साहित्यिक हे कुठल्या एका विचाराचे नसतात आणि कुठल्या एका विचाराबरोबर ते जात नाही. जे दिसतं, घडतं, बघत बघतात त्यावर ते त्यांचं मोकळं आणि स्पष्टपणानं भाष्य करतात. बेडकीहाळ साहेबांनी हे तर जपलं, परंतु त्यांनी पवार कुटुंबियांशी आपलं नातं हे खूप त्या ठिकाणी आजपर्यंतही अतिशय उत्तम पद्धतीनं कायम ठेवलं. मग आदरणीय नेते शरदरावजी पवार साहेब असतील किंवा आजच्या पिढीचे नेते आदरणीय दादा असतील किंवा अगदी सुप्रियाताई वगैरे, या सगळ्या पवार कुटुंबियांचा त्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा आणि जवळचा संबंध आला. आमचे एक ज्येष्ठ सहकारी सुभाष भाऊ शिंदे ते आणि हे दोघं सातत्यानं कुठेही गेलं तरी दोघं बरोबर असायचे. अगदी आमच्या घरी तात्यांना भेटायला यायचं म्हणलं तरी दोघं बरोबर यायचे. आणि मलाही आश्चर्य वाटायचं की बाबा हे पत्रकारितेमध्ये, हे राजकारणामध्ये आणि कसं काय या दोघांचे विचार जुळतात, परंतु अतिशय उत्तम पद्धतीनं त्यांची ही मैत्री होती आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी या जिल्ह्यामध्ये सुद्धा समाज म्हणजे या क्षेत्राबरोबरच समाजकारण सुद्धा उत्तम पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केला. मला या गोष्टीचा आनंद, अभिमान आहे की ज्या जिल्ह्यामध्ये किंवा ज्या जिल्ह्याला कविवर्य वासी मरळीकरांची परंपरा आहे, ज्या जिल्ह्याला कवी यशवंतांची परंपरा आहे, ज्या जिल्ह्याला कवी गिरीशांची परंपरा आहे आणि मग तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी असतील आणि या जिल्ह्याचे सुपुत्र माजी उपपंतप्रधान म्हणजे ते खूप चांगले चव्हाण साहेब वाचक होते, साहि-, उत्तम साहित्यिक होते. त्या चव्हाण साहेबांची आपल्या जिल्ह्याला परंपरा आहे आणि या अशा या जिल्ह्याच्या परंपरेमध्ये रवींद्रजी बेडकिहाळ यांनी स्वतःची वाटचाल, स्वतःचा विचार आणि या क्षेत्रामध्ये त्यांनी केलेलं काम हे निश्चितपणानं एक आगळा वेगळा ठसा उमटवणार आहे असं म्हणलं तर काही वावगं होणार नाही. मुळामध्ये आद्य पत्रकार जांभेकर मूळचे हे कोकणातले, मला वाटतं सावंतवाडी मोमोर्लीचे, आणि कोकणामध्ये कोकणामध्ये आता किती साहित्यिक होऊन गेले, किती मोठमोठे लोक कोकणात सुद्धा होऊन गेले, परंतु जांभेकरांचं स्मारक काही इतक्या वर्षामध्ये कोकणामध्ये झालं नव्हतं. परंतु या आपल्या जिल्ह्याच्या सुपुत्रानं पुढाकार घेतला आणि कोकणामध्ये जाऊन आद्य पत्रकार जांभेकरांचं स्मारक त्या ठिकाणी पूर्णत्वाला नेलं आणि खरोखर एक आगळा वेगळा विचार या निमित्तानं त्यांनी निश्चितपणानं समाजासमोर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकारांना तब्बल वीस हजार रुपयाचं मानधन सुद्धा जे राज्य सरकार देते तो सुद्धा प्रयत्न हा सो या ठिकाणी रवींद्रजींनी केलेला आहे. असे अनेक वेग साहित्य असेल किंवा तुमचं पत्रकारितेचं क्षेत्र असेल, या क्षेत्रामध्ये जेवढं जेवढं काही करता येणं शक्य आहे तेवढं तेवढं करण्याचा त्यांनी अतिशय प्रामाणिकपणानं प्रयत्न केलेला आहे. आणि आज ते म्हणजे पत्रकारितेची साठावी वर्ष पूर्ण करतायत आणि आपल्या आयुष्याची सुद्धा एक्क्याऐंशी वर्ष पूर्ण करतायत. निश्चितपणानं हा टप्पा तसा खूप मोठा टप्पा त्यांनी अतिशय यशस्वी पद्धतीनं पार पाडलाय. त्यांच्या भावी वाटचालीला आणि भावी कार्याला मी पुन्हा एकदा माझ्या वतीनं आणि आपल्या वतीनं वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.